Hello friends, welcome to Gayatri Guides. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया आपण पन्नास म्हणी आहे आणि त्यांच्या अर्थ मी या ठिकाणी दिलेला आहे. इम्पॉर्टंट आहे, आपली सीटेट असेल, टेट असेल किंवा टी ई टी एक्झाम असेल. आत्ता तुमची टी ई टी एक्झाम आहे, त्यासाठी हा video most of the chances मी बनवलेला आहे. सगळ्यात पहिलं बघूया अति तेथे माती. आपल्या सर्वांची आवडती म्हण आहे काय, अति तेथे माती. म्हणजे काय की कोणतीही गोष्ट अति झाली की त्यातून काय होतं, नेहमी नुकसान होत असतं. नेक्स्ट आहे जसे कर्म तसे फळ. यातल्या बऱ्याचशा म्हणी ज्या आहेत त्या आपण डेली यूजमध्ये वापरतो, परंतु काही म्हणी आपल्याला माहीत नाही आहे, त्या क्वेश्चन किंवा सॉरी पेपरला बऱ्याच वेळेला विचारले जातात. नाही काहीतरी ॲटलिस्ट चार ते पाच मार्क्सला किंवा मग तीन मार्कला म्हणी ज्या आहेत त्या विचारले जाऊ शकतात. जसे कर्म तसे फळ काय आहे, जसे आपण कर्म करतो तसेच त्याचे फळ जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. नेक्स्ट आहे अडला आरी गाढवाचे पायदरी. म्हणजे काय की अडचणीच्या वेळी माणूस अगदी कोणाकडेही मदत मागायला जात असतो, बरोबर. नेक्स्ट असणार आहे उतावीळ पाय हानी. म्हणजे काय की घाईघाईने केलेल्या कामातून नेहमीच काय होत असतं, नुकसान जे आहे ते होत असतं. नेक्स्ट पाचवी असणार आहे आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. म्हणजे काय की एखादी गोष्ट मागताना कमी मागतो पण देव त्यापेक्षा जास्त काही देत असतो, बरोबर. ही म्हण काय होते आपल्या सर्वांच्या लाईफमध्ये जास्त प्रमाणात लागू पडते, बरोबर. म्हणजे काय की तुम्ही एखादी गोष्ट मागत असता देवाकडे, ती तुम्हाला त्यावेळी भेटली नाही तर तुम्ही देवाला काय करतात की तुझ्यामुळं असं झालं, तुझ्यामुळं तसं झालं, तुम्ही देवाला ब्लेम करतात. परंतु नंतर एक वर्षांना, दोन वर्षांनी किंवा मग सात आठ महिन्यांनी, चार पाच महिन्यांनी ती देव तुम्हाला जे पाहिजे असतं त्याच्यापेक्षा जास्त काहीतरी देतो, बरोबर. मग तेव्हा तुम्ही काय म्हणतात, देवाकडे जातात, धन्यवाद देवा, thank you God, तू असं केलं तसं केलं, है ना. म्हणजे काय की देव मागतो सॉरी आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. नेक्स्ट असणार आहे घरचे झाले थोडे अन व्याल ओझं मोठं. म्हणजे काय की आपले काम कमी झालं असतानाच नवीन ओझं अंगावर येणं. म्हणजे काय की एखादं काम तुम्ही संपवत आहात ते संपताच क्षणी दुसरं एखादं काम तुम्हाला अंगावर येणं, याला म्हणायचं आहे घरचे झाले थोडे अन व्याल ओझं मोठं. नेक्स्ट आहे नाठा ना नाठाळाच्या अंगी धाकावा लागतो. म्हणजे काय की जरी समजावून सांगितले तरी हट्टी माणसाला धाक दाखवावा लागतो. नेक्स्ट आहे चोराच्या मनात चांदणे. चोराच्या मनात चांदणे अर्थ काय असणार आहे, चुकीचे काम करणाऱ्याला नेहमीच मनात काय असते, एक भीती वाटत असते. नेक्स्ट आहे नाचता येईना अंगण वाकडे. ए आपल्याला एखादी गोष्ट करता येत नसल्यास दोष परिस्थितीला देणं. म्हणजे काय की एखादी गोष्ट तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काय करणार, परिस्थितीला दोष देणार. जसं की तुम्ही स्वयंपाकघरात स्वयंपाक करताय, पोळ्या जमत नसेल तर तुम्ही म्हणणार पीठच थोडं पाणी जास्त झालं, पिठात थोडं पाणीच कमी झालं, असं काही तुम्ही म्हणू शकतात. म्हणजे परिस्थितीला तुम्ही दोष देणार आहात. नंतर आहे लंगडी गाय शहाण्याला नेई वाटेवर. म्हणजे काय की नाकारणारी किंवा क्षीण माणसेही हुशार माणसाच्या हाताखाली चांगली काम करतात. नेक्स्ट आहे सोन्याला अग्नी लावतो. म्हणजे काय की चांगली माणसे संकटातून तावून सुलाखून अधिक चांगली होत असतात. नेक्स्ट आहे हातचे राखावे हाताशी. आपल्याकडे असलेले साधन किंवा संधी नीट वापरावी. म्हणजे काय की तुमच्याकडे जे साधन आहे, संधी असणार आहे, ती नीट वापरावी, त्याचा दुरुपयोग करू नये. नेक्स्ट आहे अक्कल नसली की डोके शाबूत कशाला. जर माणसात शहाणपण नसेल तर डोकं असून उपयोग काय. म्हणजे काय की जर तुमच्या शहाणपणच नाही तर तुम्हाला डोकं असून उपयोग नाही. नेक्स्ट आहे घर का आहेर पावन व्हावा. म्हणजे काय की घरातल्या मंडळींनीच मदत केली पाहिजे, बाहेरच्यांचा विचार कशाला. याची हिंदीत काय आहे, तो आपला रामायणामधली म्हण आहे ती का त्याच्यामध्ये आहे घर का भेदी लंका डहाय. म्हणजे काय की त्याला जो विभीषण आहे त्याच्याविषयी हे म्हण जी आहे ती म्हटलेली आहे. नेक्स्ट आहे दिसते तसे नसते. बाहेरून जसे दिसते तसे आत असते असंही नाही. म्हणजे काय की कोणता व्यक्ती बाहेरून खूप सरळ साधा दिसत असेल परंतु तो आत कपटी असू शकतो. नेक्स्ट आहे साळसूद चेहरा कपटी मन. चेहरा साधा भोळा असला तरी मनामध्ये काहीतरी कपट असणं. इतक्यातच सांगितलं, दिसते तसे नसते. गाढवाच्या गळ्यात सोन्याचे घोसाळे. ज्याच्याकडे ज्ञान किंवा कौशल्य नाही त्याच्याकडे चांगली गोष्ट दिली तरी ती निरर्थक असते. म्हणजे काय की एखादी गोष्ट तुम्ही एखाद्याला करायला लावली, खूप चांगली गोष्ट दिली करायला, तरी त्याच्याकडे ज्ञान नाही, कौशल्य नाही, तर त्याच्याकडे ती कितीही चांगलं असू ते निरर्थक आहे. नेक्स्ट आहे हाती धुपाटणे डोळ्यात खुपटणे. म्हणजे काय की कोणत्याही कामाचे साधन नसताना काम करण्याचा प्रयत्न करणं. म्हणजे काय की एखाद्याला खूप एक्साइटमेंट असते कोणत्या कामाची, त्याच्याकडे काही साधन नसलं तरी तो करू शकतो. नेक्स्ट आहे आधी पोटोबा मग विठोबा. आधी शरीराची काळजी घ्यावी मग देवाची पूजा करावी. ही म्हणसुद्धा आपल्या लाईफमध्ये लागू पडते. भांडी पडली की आवाज होतोच. म्हणजेच काय की माणसात वाद होणं नैसर्गिक बाब आहे. हम्म. जेव्हा जास्त तुम्ही एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे अट्रॅक्ट होत जाता, मैत्रीण असेल, भाऊ बहीण असेल, कोणीही असो, त्या ठिकाणी जेव्हा जास्त तुम्ही काय म्हणतात एकत्र याल तेवढी जास्त वाद तुमच्यामध्ये नैसर्गिक बाब आहे, ती कधी ना कधी तुमच्यात वाद होणार आहे. नेक्स्ट आहे उभं पीक वाऱ्यावर आणि शेजारी म्हणे आमचं शेत. दुसऱ्याच्या यशाचे श्रेय स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करणं. फॉर एक्झाम्पल कोणीतरी खूप जास्त मार्क्सनी पास झाला आहे आणि त्या स्वतःनी जेव्हा तुम्हाला सांगितलंय की मी तुमच्या प्रयत्नाने पास झालो, ती गोष्ट वेगळी आहे. परंतु एखादा मुलगा आहे त्याला नव्वद टक्के पडले आणि मी म्हणायचं नाही नाही हा माझ्याच यशाने पास झाला, म्हणजे काय की दुसऱ्याच्या श्रेय यशाचे श्रेय स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करणं. नेक्स्ट आहे न धड भाजी न धड भाकरी. दोन्ही गोष्टीत नीटपणा नसणं. म्हणजे जर त्याला अभ्यासही करता येत नाही, धर तो घरात कामातही हुशार नाही, नर तो बाहेर कामातही हुशार नाही. नेक्स्ट आहे हत्तीच्या गळ्यात मण्यांचा हार. मोठ्या माणसाला साध्या गोष्टीचं महत्त्व नसतं. म्हणजे काय की जे मोठे माणसं असतात, म्हणजे सपोज एखादा बिझनेसमॅन आहे, त्याला गरिबीचं महत्त्व असणार आहे का? नाही आहे. नेक्स्ट आहे जशी माती तशी मडकी, जशी तयार केली तसाच निकाल मिळतो. म्हणजे काय की आपण जसा अभ्यास करू तसंच आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. नेक्स्ट आहे आधी जीर्ण मग कीर्तन. काहीही करण्याआधी तयारी करणं आवश्यक असतं. कोणतीही गोष्ट करायची असेल, अभ्यास पेपर द्यायचा असेल तर तुम्हाला आधी तयार करणं गोर गरजेचं आहे, आवश्यक आहे. नेक्स्ट आहे आगीशिवाय धूर नाही. म्हणजे काय की कोणतीही घटना करण्याशिवाय घडत नाही. जर तुम्ही अभ्यास केला तरच तुम्ही चांगल्या मार्क्सनी पास होणार आहात. जर तुम्ही काम केलं तरच ते काम नीटनेटकं होणार आहे. जर तुम्ही स्वयंपाक केला तरच घरातला माणूस जो असेल किंवा तुमची भूक जी आहे ती भागणार आहे किंवा तुम्हाला भूक लागली असेल तर ती कमी होणार आहे. नेक्स्ट आहे गुराख्याचे घोंगडे त्याच्या माघारीच. म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीच्या अनुपस्थित त्याच्याविषयी वाईट बोलणं. बरोबर आहे, तीन व्यक्ती आहे, बरोबर. मग हे दोघं जण जेव्हा उपस्थित असतील तेव्हा ह्याच्याविषयी वाईट बोलणार किंवा हे दोघं उपस्थित असतील तर ह्याच्याविषयी वाईट बोलणार, हे नैसर्गिक नियम आहे तो, बरोबर. नेक्स्ट आहे बैल गेला आणि झोपा केला. म्हणजे काय की योग्य वेळेवर उपाय न करता नंतर पश्चाताप करणं. योग्य वेळेवर अभ्यास नाही केला, पास जा नापास झाले तर नंतर पश्चाताप करून काही उपयोग आहे का? नाही. सिम्पल एक्झाम्पल देते आहे की जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. नेक्स्ट आहे ज्याचं काम त्यालाच ठाऊक. ज्याने एखादं काम केलं आहे त्यालाच त्याची खरी कल्पना असते की त्याने त्याच्यामागे किती मेहनत केलेली आहे. नेक्स्ट आहे दुधाखाली जळण ठेवले की दूध उकळतेच. म्हणजे काय की कोणत्याही कारणामुळे परिस्थिती बिघडलीच पाहिजे. नेक्स्ट आहे धावत्या घोड्याला लगाम नाही धरायचा. म्हणजे काय की उत्तम चालणाऱ्या कामात अडथळा आणू नये. एखादं काम खूप चांगलं चाललेलं आहे तर त्याच्यामध्ये अडथळा आणायचा नाही. नेक्स्ट आहे पाण्याच्या बाटलीतून उगम होत नाही. प्रत्येक गोष्टीची एक नैसर्गिक सुरुवात असते. म्हणजे काय की पाण्याची बा बाटली जी आहे त्याच्यातून उगम होत नाही. प्रत्येक गोष्टीला एक नैसर्गिक काय असते, सुरुवात असते. नेक्स्ट आहे काकणभर सरस. म्हणजे काय की इतरांच्या तुलनेत थोडं अधिक चांगलं असणं. म्हणजे काय की काकणभर सरस, थोडंसं अधिक चांगलं असणं. नेक्स्ट आहे सोंगाड्याला खोटी धीरता. म्हणजे काय की कपटी माणूस बाहेरून खंबीर वाटतो पण तो आतून काय असतो, दुर्बळ असतो. सोंगाड्याला खोटी धीरता म्हणजे काय की तो सोंग करत असतो की मी बाहेरून खूप जास्त खंबीर आहे परंतु तो आतून दुर्बळ असतो. नेक्स्ट आहे वाऱ्यावरची शेती आणि नशिबावरचा राजा. म्हणजे काय की वाऱ्यावर अवलंबून शेती करणं म्हणजे अनिश्चिततेने जगणं, बरोबर. नेक्स्ट आहे गांधील माशी शिंगावर बसली. म्हणजे काय की गैरलाभ होताच मोठेपणाचं भासवणं. म्हणजे काय की एखादा तुम्ही गैरलाभ केलेला आहे, एखाद्या गोष्टी तुम्ही वाईट कृत्य केलेलं आहे आणि त्यातून तुम्हाला असं वाटतं की खूप जास्त पैसे मला भेटणार आहे किंवा हे काय आहे ते मोठेपणाचा भास तुम्हाला होतो एखाद्या गैर कामातून. नेक्स्ट आहे सांगायचं इकडे आणि करायचं तिकडे. म्हणजे काय की एक सांगणे पण त्याच्या उलट कृती करणे. म्हणजे काय की जसं मी म्हणायचं मी खूप अभ्यास करते, मी खूप हे करते, मी खूप ते करते, आणि पेपरला मार्क्स कमी आले की समजायचं की याने काय केलं, सांगलं इकडं आणि केलं तिकडं. नेक्स्ट आहे तोंडाने अनेक हाताने एकही नाही. म्हणजे काय की बोलणाऱ्याला काम येत नाही. तोंडाने खूप बोलतो की मी हे करेल, मी ते करेल, परंतु हाताने काहीही येत नाही. नेक्स्ट आहे आपले पाय आपल्याला मोजावे लागतात. आपली जी काही मर्यादा आहे ती आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. जसं की अंथरूण पाहून पाय पसरावं. नेक्स्ट आहे माठ भरला की झोके घेतोच. म्हणजे काय की एखादी गोष्ट भरली की तिचं महत्त्व कमी होऊ लागतं, बरोबर. म्हणजे एखादी गोष्ट तुमच्याकडून होऊन गेली आहे, सपोज तुम्हाला M P S C pass out करायची आहे, बरोबर. मग जेव्हा तुम्ही पास आउट व्हाल तेव्हा तीन चार वर्षांनी त्या गोष्टीचं तुम्हाला महत्त्व जे आहे ते कमी होऊ लागेल. म्हणजे काय की तुम्ही पास आउट झाले, त्यातून निघून गेले आहे. जोपर्यंत तुम्ही निघणार नाही तोपर्यंत तुम्हाला असं वाटेल यार किती अवघड परीक्षा आहे, कधी निघेल असं तसं. आणि जेव्हा निघशाल तेव्हा तुम्ही मागं जर वळून बघितलं तर असं वाटायचं किती इझी होतं, मी किती पटकन पास झालो, है ना. म्हणजे काय की एखादी गोष्ट भरली की तिचं महत्त्व कमी होऊ लागतं. नंतर आहे दिसतं तसं नसतं. ही जी आलेली आहे ती डबल आलेली आहे, म्हणजे काय की ही डबल आलेली आहे, आधीही आपण ती बघितलं. नेक्स्ट आहे साधीशी माणसं सरळ मार्गी असतात. म्हणजे काय की साधेपणातच सच्चेपणा असतो. नेक्स्ट आहे अडचणीचं पाणी वाढतं तेव्हा मनुष्याचं कसं लागतं, कस लागतो. म्हणजे काय की अडचणी वाढल्या की व्यक्तीचा खरा रंग समजतो. अडचणीत कोण कोणाला किती मदत करते हे समजतं. नेक्स्ट आहे जसा राजा तशी प्रजा. म्हणजे काय की राज्यकर्त्याचे आचरण कसे असेल तशीच त्याची प्रजा जी आहे ती घडणार आहे. नेक्स्ट आहे सावली मोठी झाली म्हणजे सूर्य मावळत असतो. उंची वाढली म्हणजे नेहमी यश वाढते असे नाही. जसं की तुम्हाला तुमची उंची जी आहे सहा पॉईंट एक झाली, पाच पॉईंट तीन झाली, म्हणजे तुमचं यश वाढलं असं नाही. नेक्स्ट आहे साखरेला मुंगळेच लागणार, सॉरी मुंगळेच लागणार, मुंगळे लागणारच. म्हणजे काय की चांगल्या गोष्टीकडे लोक आकर्षित होतातच. आपल्याला हे माहिती आहे की कोणतीही एखादी चांगली गोष्ट आहे त्याकडे आपण आकर्षित होत असो. नेक्स्ट आहे नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न. म्हणजे काय की एखादं काम जमत नसताना त्यात अनेक अडचणी येतात. म्हणजे एखादं काम ऑलरेडीच तुम्हाला जमत नाही आहे, अजून त्यात अडचणी येत असणार, बरोबर. नेक्स्ट आहे दुरून डोंगर साजरे. दुरून गोष्टी सुंदर दिसतात, प्रत्यक्षात तशा नसतात, बरोबर. जसं की आपल्याला एखादा डोंगर आहे ते दुरून खूप छान दिसतं, परंतु जवळ गेलं तर बघितलं तर त्याच्यावर सगळे झाडच आहे, सगळे दगडच आहे, है ना. नेक्स्ट आहे उंटावरून शेळ्या हाकणं. खूप उंचावरून खालच्या गोष्टींकडे लक्ष देणं, उंटावरून शेळ्या हाकणं. नेक्स्ट आहे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मला. म्हणजे काय की जन्मजात भाग्यवान असणे. एखादा व्यक्ती असतो की ज्याला जन्मापासूनच सगळ्या गोष्टी मिळत जातात, म्हणजे काय की सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मला. नेक्स्ट आहे माझं काम झालं की मी वाघ, तुझं झालं की तू शेंगदाणा. म्हणजे काय की स्वतःचा फायदा झाला की इतरांचा विचार न करणे. आपलं काम झालं, इतरांचं काहीही हो. तर अशा प्रकारे ह्या पन्नास म्हणी बघितल्या, यामध्ये एक डबल होती म्हणून इथे एकावन्न जी मी काय केलेलं आहे एक एक्स्ट्रा ॲड केलेली आहे. Thanks for watching Gayatri guide. Subscribe करायचं आहे, लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचण्याचा ट्राय करायचा आहे. ठीक आहे, तर होप सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया परत पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, take care.